शिवसेना मुख्य नेते, महाराष्ट्राचे कार्यक्षम उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या आदेशानुसार स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आंबेगाव तालुक्यातील शिवसेना, युवासेना व सर्व अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी तसेच शिवसैनिक यांची महत्त्वपूर्ण बैठक किल्ले शिवनेरी जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे व शिवसेना शिरूर लोकसभा संपर्क प्रमुख विकास रेपाळे यांच्या प्रमुख उपस्थितीत हॉटेल माऊली बँक्वेट, पुणे नाशिक महामार्ग, एकलहरे येथे उत्साहात संपन्न झाली. यावेळी आमदार शरददादा सोनवणे यांनी शिवसैनिकांना संबोधित करताना आंबेगाव तालुक्यात शिवसेनेचे संघटन मजबूत असल्याने पुणे जिल्हा परिषद, आंबेगाव पंचायत समितीसह मंचर नगर पंचायत निवडणुकीत भगवा फडकविण्यासाठी शिवसैनिकांनी कामाला लागावे असे सांगितले. शिवसेना लोकप्रतिनिधींना त्यांच्या गावातील विविध विकास कामांना निधीची कमतरता पडू देणार नसल्याचे सांगून शिवसेनेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी गाव तिथे शिवसेना शाखा व घर तिथे शिवसैनिक अभियान प्रभावीपणे राबवत गोरगरीब जनतेच्या समस्या सोडविण्यासाठी तत्परतेने काम करावे असे सांगितले. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारने सर्वसामान्य नागरिकांच्या हितासाठी मागील अडीच वर्षात घेतलेले अनेक धोरणात्मक निर्णयांमुळे शिवसेनेचा जनाधार राज्यात वाढल्याने विधानसभेत पुन्हा महायुतीची सत्ता आली. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आंबेगाव तालुक्यातील शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिकांनी तालुक्यातील सर्व जागांवर उमेदवार तयार असल्याचे बैठकीत स्पष्टपणे सांगितले. यावेळी युवा सेनेचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य सचिन बांगर, शिवसेना युवा नेते रमेश येवले, शिवसेना उपजिल्हाप्रमुख अजित चव्हाण, शिवसेना आंबेगाव तालुका प्रमुख प्रवीण थोरात पाटील, महिला आघाडीच्या जिल्हा संघटक सौ संगीताताई वाघ, मंचरचे माजी सरपंच दत्ता गांजळे, शिवसेना जिल्हा संघटक नित्यानंद येवले, जिल्हा समन्वयक कल्याण हिंगे, युवासेना शिरूर लोकसभा अध्यक्ष वैभव पोखरकर, उपजिल्हा अध्यक्ष विकास जाधव, तालुका अध्यक्ष योगेश थोरात, महिला आघाडी जिल्हा समन्वयक सौ सुरेखाताई निघोट, उपजिल्हा संघटक सौ ज्योतिताई गाडे, तालुका संघटक जागृती महाजन, सरपंच सौ प्रीती थोरात पाटील, सौ संगीता बानखिले, सरपंच रवींद्र वळसे पाटील, आंबेगाव तालुका संघटक वासुदेव भालेराव, आदिवासी सेल तालुका अध्यक्ष विजय केंगले, मंचर शहर प्रमुख संदीप जुन्नरे, उपतालुका प्रमुख किरण ढोबळे, विकास बांगर, विभाग प्रमुख प्रदीप डोके यांचेसह बैठकीला मोठ्या संख्येने तालुक्यातील शिवसैनिक उपस्थित होते. प्रकाश बोराडे यांनी बैठकीचे सूत्रसंचालन केले.
नवीन नवीन चेहरे, चांगले चांगले चेहरे, पण साधे.
की जे जनमानसामध्ये वावरतील अशीच माणसं आपल्या उमेदवाराची उमेदवारी असली पाहिजे. निवडणुकीची तोलामोलाची करू आणि मी स्वतः जुन्नर आंबेगावच्या जबाबदारीवर आहे. मी आपल्याला सांगतो, विरोधकांच्या लक्षात राहील असा विजय जुन्नर आंबेगावचा आपल्याला उभा करून द्यायची जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे. नाव असंच नाही हो. साहेबांनी तिकडून जर मानवंदना द्यायची असेल, बघा मी जिंकलो अपक्ष, राज्यामध्ये कुणाला आले का हेलिकॉप्टर न्यायला? नाही सांगा तुम्ही मला. एवढे दोनशे अठ्ठ्याऐंशी होते, एकाला आले हेलिकॉप्टर न्यायला. एकमेव माणूस शरद सोनवणे हा अपक्ष निवडून आला आणि सरकारने मला इनामे ऐकवाने अतिशय जबाबदारीने सन्मानपूर्वक हेलिकॉप्टर पाठवला. मी तो पहिला माणूस आहे राज्यातला पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासात. हे ताण करा एकदम. माझ्यामुळे कोणी नाही राहिलं चालेल, पण सर्वसामान्यांची नाळ जोडलेली आहे. आपण घाबरतो. प्रवीणला वाटलं सचिन गेला का आपण गेलो, आणि ध्येय सोडून सचिन गेला तर गेला तो मला.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.